हा महादेवाचा कार्यक्रम आहे. पहिला मंदिराच्या वर्धापन कळस रोहन सोहळ्यानिमित्त खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. समस्त शेकापूर ग्रामस्थांनी, तळ्याची वाडी आश्रम, काशीराम तांडा असेल, संगमवाडी असेल, खूप सुंदर नियोजन केलं आणि जंगलात सुद्धा महादेवाचा एवढा सुंदर कार्यक्रम होतोय हे पाहिल्यावरच खूप आनंद वाटला.
दिवसेंदिवस आता वाढत जाणार आहे.
या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला कसं प- मन प्रसन्न वाटलं का रे?
शिव हे सर्व विश्वाचे देवता आहेत, त्याच्यामुळे इथं आल्यावर एवढं प्रसन्न वाटलं की आपण म्हणतो जंगलमध्ये पण मंगल, तो महादेवाच्या नामस्मरणाने इथं खूप आनंद आहे आणि खूप आनंदात राहणार इथली मंडळी आहे आणि आम्हाला खूप प्रसन्न वाटलं.
आपण या ठिकाणच्या परिसरातील भाविक भक्तांना काय मूलमंत्र देऊन जाणार आहे?
भक्तीचा ठसा तर ऑलरेडी चालूच आहे, परंतु आज हे भक्तामध्ये शिवभजनामध्ये पूर्ण न्हावून निघलेले मंडळी आहेत. याही पुढे यांनी असाच कार्यक्रम चालू ठेवावा आणि असं सुंदर अन्नदान आणि ज्ञानदानाचं काम शिव भोलेनाथाच्या कृपेनं करावं.